नाशिकच्या हिरावाडीमधील नवविवाहितेच्या आत्महत्येच्या प्रकरणी धक्कादायक माहिती आली समोर. नेहा पवार आत्महत्येच्या प्रकरणी गुन्हा दाखल. नेहाला दाखवली जात होती जादूटोण्याची भीती. या प्रकरणी पती, सासू आणि नणदा यांना करण्यात आली अटक. प्रेम प्रकरणामधून गर्भधारणा झालेल्या एका अल्पवयीन मुलीनं आपल्या बाळाला जन्म दिल्यानंतर विहिरीमध्ये फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोंदियाच्या एकोवडी गावामधली ही धक्कादायक घटना आहे. पोलिसांनी अल्पवयीन मातेला ताब्यात घेतलंय. विहिरीमध्ये एका दिवसाच्या अर्भकाचा मृतदेह आढळला. धुळ्यामध्ये गुरुद्वारा प्रमुख बाबा धीरज सिंग यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. धीरज सिंग वर्तमान पेपर वाचत असतानाच उमेश नावाच्या एका सेवेकऱ्यांनाच हा हल्ला केला. धीरज सिंग बाबा यांच्या सोबत आणखी एक जण जखमी झालेला आहे, त्यांच्यावर उपचार सुरू. मुंबईतल्या सांताक्रूज मधल्या विल्लामॉम हायस्कूलला बॉम्ब उडवून देण्याची धमकी. पोलिसांनी शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांना सुखरूप बाहेर काढलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोधही पोलिसांनी सुरू केलाय. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं राज्यभरातून मोठ्या संख्येनं अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होत असतात. मध्य रेल्वेनं याकरिता 15 अनारक्षित ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. 4 ते 8 डिसेंबरच्या दरम्यान नागपूर, अमरावती, कोल्हापूर, कलबुर्गीच्या दरम्यान या विशेष ट्रेन चालवल्या जाणार आहेत. मुंबईमधली थंडी आता वाढलेली पाहायला मिळते. तापमानामध्ये घट झाले. मुंबईमध्ये आज 16.6 अशी किमान तापमानाची नोंद झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्यांनाच थोडासा दिलासा मिळालाय. मुंबईमधल्या हवेचा स्तर अत्यंत खालावलेला आहे. अनेक भागांमधला AQI हा 200 पेक्षा अधिक आढळलेला आहे. पालिकेकडून यासाठी गंभीर परिस्थितीसाठी असणाऱ्या ऍक्शन प्लॅन लागू करण्यात आलेला आहे. माझगाव, देवनार, मालाड, बोरिवली पूर्व, अंधेरी पूर्व, चकाला, नेवीनगर, पवई आणि मुलुंड या ठिकाणची हवा अत्यंत चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईच्या घाटकोपरमधल्या छेडानगर जंक्शन परिसरामध्ये मुख्य जलवाहिनीच्या जोडणीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत वॉर्डातला पाणी पुरवठा बंद राहणार आहे. मध्य रेल्वेच्या तपासणीकडून एसी लोकलच्या बनावट सीझन तिकिटांसह 3 प्रवाशांना ताब्यात घेण्यात आलंय. ही तिकीट AI तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केल्याचं उघड झालंय. तिन्ही प्रवाशांवर लोहमार्ग पोलिसांनी कारवाई केलेली आहे.
वंदे भारत गाड्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी पुण्यासह राज्यांमध्ये 3 ठिकाणी वंदे भारत कोचिंग डेपो वाढवले जातील. यासाठी रेल्वे बोर्डाकडून 4.75 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.